उद्या सात सप्टेंबर दोन हजार चोवीसपासून गणेश उत्सव सुरू होत असून सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी अनंत चतुर्दशीला शहरातून गणेश विसर्जन मिरवणूक निघणार आहे. त्यानिमित्त शहर पोलीस स्टेशनमध्ये आज सहा सप्टेंबर रोजी लकी ड्रॉ काढण्यात आला. शिवाजीनगर पोलीस स्टेशन अंतर्गत बारा तर शहर पोलीस स्टेशन अंतर्गत सतरा असे एकूण एकोणतीस गणेश मंडळाच्या विसर्जन मिरवणुकीत समावेश राहणार आहे. खामगाव शहर पोलीस स्टेशनच्या प्रमाणात अतिरिक्त पोलीस अधीक्षक Khamgaon Ashok Thorat, S D P O Vinod Thakare, शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक रामकृष्ण पवार, शिवाजीनगर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक पितांबर जाधव व गणेशोत्सव मंडळाचे पदाधिकारी यांच्या उपस्थितीत गणेश विसर्जन मिरवणुकीची क्रमवारी लकी ड्रॉद्वारे काढण्यात आली. पत्रकार महेंद्र बनसोड यांची दोन वर्षे सुकन्या कुमारी सुहानी या चिमुकलीने चिठ्ठ्या काढल्या होत्या. यानंतर चिठ्ठ्याप्रमाणे मंडळांची क्रमवारी जाहीर करण्यात आली. गणेश विसर्जन मिरवणुकीत परंपरेनुसार अग्रस्थानी मानाचा लाकडी गणपती, अय्याची कोठी, त्यानंतर तानाजी गणेश मंडळ, नंतर हनुमान गणेश मंडळ व नंतर राणा गणेश मंडळ अशा प्रकारे ही मंडळे असतील. मिरवणुकीत सहभागी होताना याप्रसंगी डीजे लावू नये, तसेच लेझर बीमचा वापरही करू नये. जर आढळल्यास गणेश मंडळावर तसेच वाहनधारकावर गुन्हा दाखल करण्यात येईल, अशीही सूचना पोलीस अधीक्षक अशोक थोरात यांनी दिली.